अतुल भोसलेजी अहो ते स्वातंत्र्य सॉरी ते देश सेवा करून आलेले गृहस्थ आहेत. तुम्ही तुमचे कोणीतरी गावगुंड असतील, टोळ भैरव असतील, कोण होते मला माहित नाही, त्यांना तुम्ही पाठवता आणि दबाव आणता. अहो तुम्हाला तुमच्या शब-, मनाला जर तेवढे शब्द लागले असतील तर तुम्ही स्वतः जायला पाहिजे होतं, कारण तो लष्करातून आलेले व्यक्ती आहेत, पंच्याऐंशी वर्ष वय आहे, त्यांना तुम्ही आदराने त्यांच्याकडे जायला पाहिजे होतं आणि त्यांना म्हणायला पाहिजे होतं की काका बाबा माझं काही चुकत असेल तर मला सांगा, मी करेक्शन करेन. ते सोडलं बाजूला आणि तुम्ही काय केलं, आचार्य अत्रेंनी त्यांची पुस्तकं वाचल्यानंतर अ, त्यांचे तुम्ही पु-, पुस्तकं वाचा, वाचा कऱ्हेचं पाणी, यशवंतराव चव्हाणांचं कृष्णाकाठ वाचा, हे सगळं वाचल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण करताय याची तुम्हाला सुद्धा स्वतःला लाज वाटेल. लोक निवडणुकीमध्ये उभे राहणार आहेत ते कसे आहेत हे मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं आहे. मी राज्यशास्त्राचा पदवीधर आहे, मी, अ, राज्यशास्त्राचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलेलं आहे मुंबई विद्यापीठामध्ये. मी जानुगडे यांना तर त्यां-, श-, त्यांच्या शब्दाला तर फार किंमत दिली पाहिजे, कारण ते देशाची सेवा करून आलेले आहेत. वर्षानुवर्षे आर एस एसचे, अ, भाजपचे जे निष्ठावंत आहेत त्यांनी जयकुमार गोरे आणि atul bhosale, त्यानंतर, अ, म-, मदन भोसले असे जे बाहेरून आलेले जे उपरे लोक आहेत, अ, यांनी कशी वाट लावलेली आहे भाजपची, कसा सत्यानाश केलाय, भाजपचं कसं कल्चर बिघडवलेलं आहे याविषयी ते बोललेले आहेत. त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघा. त्या जयकुमार गोरे स्टाईलमध्ये जे, अ, दादागिरीनं सांगण्याचा प्रयत्न करताय ना, परंतु विकासामध्ये उच्च विद्याविभूषित पत्रकार विद्वान लोक यांना काय स्थान आहे की नाही, त्यांच्या विचारांना काय स्थान आहे की नाही हेही मला सांगा. तर मी परत एकदा विनंती करतो की तो जो व्हिडिओ जो पब्लिश झालाय त्याच्यावर तुम्ही लवकर माफी मागा, बाबांची माफी मागा. जे लष्करातून निवृत्त झालेले व्यक्ती आहेत त्यांच्यावर तुम्ही ज्यांनी देशसेवा करून आलेले आहेत त्यांच्याकडे जाऊन तुमच्या कार्यकर्त्यांनी दबाव आणलाय. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अत्यंत पवित्र अशा ठिकाणी उभा आहे. आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे आणि इकडं डाव्या बाजूला आपण बघू शकता की इथं कृष्णा आणि कोयनेचा संगम झालेला आहे. आणि अशा ह्या पवित्र स्थळावरून मी काहीतरी महत्त्वाचं बोलण्यासाठी इथं आलेलो आहे. यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राची पायाभरणी केली. यशवंतराव चव्हाण म्हणजे karad आणि karad म्हणजे यशवंतराव चव्हाण, अशी ही कराडची ओळख आहे आणि अशी ही यशवंतराव चव्हाणांची ओळख आहे. आणि या karad दक्षिणमध्ये सध्या निवडणुकीचं कुणाचं वातावरण आहे यासाठी मी गेले दोन दिवस या मतदारसंघात फिरत होतो आणि फिरत असताना मी वाठार या गावामध्ये गेलो होतो. त्या वाठारला सुद्धा एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, ते मला नंतर कळलं. अं, ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे तर तिथं क्रांतिसिंह नाना पाटलांनी काम केलं होतं. अं, तिथं रयत, अ, संघटनेची स्थापना झालेली होती. अं, अशा पद्धतीचं तिथं ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. आणि त्या गावामध्ये मी सहज स्वतःहून गेलेलो होतो. ते गेलं असताना मला तिथं अनेक लोकं भेटली, त्यांच्याशी मी, अ, prithviraj chavan आणि अतुल बाबा भोसले या दोघांमध्ये विषयी मी चर्चा केली आणि ते करत असताना लोकांनी जी काही मतं मांडली ती मी टाकली, तशी जशी तशी टाकली. त्याच्यामध्ये एक जानुगडे नावाचे पंच्याऐंशी साधारण ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे एक आजोबा होते आणि ते लष्करामधून निवृत्त झालेले आहेत. म्हणजे देशाची सेवा करून आलेल्या त्या व्यक्ती व्यक्तीबाबत व्यक्तीबरोबर मी संवाद साधला आणि त्यांनी atul bhosale आणि prithviraj chavan या दोघांमधला फरक सांगितला. ते जे काही बोलले ते मी जसं या तसं यूट्यूबवर टाकलं. मी त्याच्यामध्ये काही सुद्धा एडिट केलं नव्हतं. फक्त एका ठिकाणी मला सिंक आली होती, दोन दोन चार वेळा मोठ्या मोठ्याने सिंक आली होती आणि ते फक्त दोन चार पाच सेकंद मी तो भाग तेवढा वगळला असेल. त्या व्यतिरिक्त मी त्या व्हिडिओमधलं काही वगळलं नाही. दुसरं की मी त्या ते जे जानुगडे आहेत त्यांना मी बिलकुल ओळखत नाही. मी अक्षरशः मी गाडीतनं जात असताना ते एका दुकानामध्ये, किराणा मालाच्या दुकानामध्ये, त्या शाळेच्या समोर ते किराणा माल आहे, त्या किराणा मालाच्या दुकानामध्ये काहीतरी खरेदी करत होते आणि ते खरेदी करत असताना मी तिथनं उतरलो. ते दुकानदारही सांगू शकतील. मी डायरेक्ट त्यांच्या समोर आलो आणि त्यांना बोललो की साहेब माझ्याशी संवाद साधाल का? तर त्यांनी ते संवाद साधला. तर आपण बघू शकता तो जो माझ्याशी संवाद साधतानाचा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये जानुगडे जानुगडे साहेब जे आहेत देशसेवा करून आलेले आहेत, त्यांच्याविषयी मला प्रचंड आदर आदर वाटतो की ज्या ज्या माणसाने देशासाठी सेवा केलेली आहे, लष्करामध्ये काम केलेलं आहे, तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की त्यांच्याविषयी आदर व्यक्त करणं. तर मी त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी ते लगेच बोलले, आमचं काही कम्युनिकेशन झालं नाही की असं बोला तसं बोला, असं काही नाही. डायरेक्ट जे काही झालं ते शूटिंग शूटिंग झालं आणि त्यांनी atul bhosale यांच्याविषयी बरंच काही बोलले. तर खरं तर ही लोकशाही आहे, म्हणजे vidhansabha निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. लोकशाहीमध्ये लोकशाहीचा उत्सव आहे आणि लोकशाहीमध्ये संविधानाला अभिप्रेत आहे की तुम्ही जे, आणि मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की यशवंतराव चव्हाण ज्यांनी महाराष्ट्र घडवला, ज्यांनी karad घडवला, त्या मातीमध्ये atul bhosale अशा पद्धतीने, अशा चुकीच्या पद्धतीने, वाईट पद्धतीने वागतात हे मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. लोक निवडणुकीमध्ये उभे राहणार आहेत ते कसे आहेत हे मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं आहे. मी राज्यशास्त्राचा पदवीधर आहे. मी राज्यशास्त्राचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलेलं आहे मुंबई विद्यापीठामध्ये. मी पंचवीस वर्ष पत्रकारिता करतो आणि तर ते जे काही बोलले ते बोलले ते मी जसं तसं पब्लिश केलं आणि त्याच्यानंतर ते थोडंसं atul भोसलेंविषयी बरंच थोडंसं टीकात्मक बोलले होते आणि त्याच्यात काही चुकीचं आहे अशातला भाग नाही. प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य आहे आणि जानुगडे यांना तर त्यांच्या शब्दाला तर फार किंमत दिली पाहिजे, कारण ते देशाची सेवा करून आलेले आहेत. आणि ते पब्लिश झाल्यानंतर काही लोक त्यांच्या घरी गेले घरी गेले त्यांच्या मुलावर दबाव आणला, जानुगडे सरांवर दबाव आणला. जे जी व्यक्ती देश देश सेवा करून आलेले त्यांच्याशी दबाव टाकून मी असं बोललोच नाही अशा पद्धतीचा व्हिडिओ तयार करायला लावला. तर त्यांनी भीतीपोटी दबावापोटी तो व्हिडिओ तसा केला, त्याबद्दल माझं काय म्हणणं नाही. परंतु अतुल भोसलेजी अहो ते स्वातंत्र्य सॉरी ते देश सेवा करून आलेले गृहस्थ आहेत. तुम्ही तुमचे कोणीतरी गावगुंड असतील, टोळ भैरव असतील, कोण होते मला माहित नाही, त्यांना तुम्ही पाठवता आणि दबाव आणता. तुम्हाला तुमच्या शब-, मनाला जर तेवढे शब्द लागले असतील तर तुम्ही स्वतः जायला पाहिजे होतं, कारण तो लष्करातून आलेले व्यक्ती आहेत, पंच्याऐंशी वर्ष वय आहे, त्यांना तुम्ही आदराने त्यांच्याकडे जायला पाहिजे होतं. त्यांना म्हणायला पाहिजे होतं की काका बाबा माझं काही चुकत असेल तर मला सांगा, मी करेक्शन करेन. ते सोडलं बाजूला आणि तुम्ही काय केलं तर तुम्ही हे केलं की मी असं बोललोच नाही असं त्यांना सांगायला दबाव टाकायला भाग पडलं. मला तर मी तर हे बघा, मी पंचवीस वर्ष पत्रकारिता करतो, मुंबईमध्ये मी लोकसत्ता सकाळ अशा वृत्तपत्रांमध्ये काम केलेलं आहे. मी सकाळ इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजे एस आय टीचा प्रमुख होतो. मी छगन भुजबळ, अशोक चव्हाण यांचे यांच्यासारख्यांचे घोटाळे बाहेर काढलेले आहेत पुराव्यासहित. तर त्याच्यामुळे माहिती कशी काढायची कसं हे मला चांगलं कळतं. तर मी मला एक थोडीशी माहिती मिळाली की ते जे जानुगडे आहेत यांचा मुलगा काहीतरी कॉन्ट्रॅक्ट घेतो वगैरे, आणि ते तुमचा तुमच्या सहकार्यानं कॉन्ट्रॅक्ट घेतो, त्यानंतर तुमच्या त्यांचा पुतण्या काहीतरी तुमच्याकडे कामाला आहे वगैरे वगैरे. तर ठीक आहे, मग त्या मुलगा आणि कॉन्ट्रॅक्टर यांना त्रास होऊ नये म्हणून ते बिचारे जानुगडे यांनी म्हणजे मी केल माझ्यासोबत बोललेला व्हिडिओ खोटा आहे किंवा त्यातला काही भाग वगळला असेल ते बोलले. तर माझ्याविषयी काय बोलले ह्याचं मला फारच चिंता नाही. मला वाईट हे वाटतंय की एका लष्करातल्या व्यक्तीला, एका वयोवृद्ध व्यक्तीला तुमची लोक जाऊन अशा पद्धतीने दबाव आणतात आणि तुम्ही मा जे जानुगडे माझ्याशी बोललेले आहेत ते बघा, ते हृदयातून बोललेले आहेत. बर, सत्तर एक आहेत. हा,
पण मतदान त्यांना मग करत नाहीत, अशी अवस्था आहे.
अच्छा, त्यांचेच कामगार त्यांना मतदान करत नाहीत.
ना
अरे बापरे, त्यांचेच कामगार म्हणजे काहीतरी नाराजी असणार आहे.
त्याच्यात काम करत असणार असणार आहे.
काय ना ते त्यांचा चेहरा खुललेला आहे आणि असे ते बोललेले आहेत. आणि तुमच्याशी तुमच्या ज्या लोकांनी, तुमच्या कॅमेरामॅननी जे जबरदस्तीनं त्यांना बोलायला भाग पडलंय त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की त्यांचा चेहरा पडलेला आहे, ते त्यांचा चेहरा रडवेला झालेला आहे. अहो अतुलजी, तुम्ही ही कुठली दादागिरी हे तर karad दक्षिणमध्ये आणताय? म्हणून मी तर मुद्दाम यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळावर येऊन बोलतोय. का बोलतोय? तर यशवंतराव चव्हाण यांच्यावर आचार्य अत्रे म्हणजे म्हणजे आचार्य अत्रे इतके ग्रेट पत्रकार होते की आम्हीही त्यांचं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही एवढे मोठे होऊ शकत नाही, परंतु आचार्य अत्रेंनी त्यांची पुस्तकं वाचल्यानंतर त्यांची तुम्ही पुस्तकं वाचा वाचा कऱ्हेचं पाणी, यशवंतराव चव्हाणांचं कृष्णाकाठ वाचा, हे सगळं वाचल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण करताय याची तुम्हाला सुद्धा स्वतःला लाज वाटेल. कारण आचार्य अत्रे यशवंतराव चव्हाणांवर सतत टीका करायचे.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये तर प्रचंड टीका केलेली, म्हणजे अगदी त्यांच्या आडनावावरून च आणि वान, वान म्हणजे चप्पल वगैरे अशा अर्थाने, अशा अर्थाने इतक्या भयानक शब्दामध्ये आचार्य अत्रेंनी चव्हाणांवर टीका केली होती. त्यांच्या त्यांना निपुत्रिक वगैरे अशा पद्धतीने हिनवलं गेलं होतं. तरीही यशवंतराव चव्हाणांनी कधीही तुमच्या अशा पद्धतीने वाईट पद्धतीने त्यांच्यावर सूड उगवला नाही किंवा त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली नाही. तर पत्रकारांचा जो अधिकार असतो तो यशवंतराव चव्हाणांनी मान्य केला आणि त्यांच्यावर काही टीका केली नाही. काही बराच काळ गेल्यानंतर यशवंतराव चव्हाण आणि आचार्य अत्रे एकत्र भेटले असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही जे निपुत्रिक वगैरे बोललात ते माझ्या पत्नीला आवडलं नाही. तर आचार्य अत्रेंनाही दुःख झालं. आणि कसं असतं, पत्रकारांना जर खरं कळलं की बाबा हा माणूस चांगलंच काम करतोय किंवा हा चांगलाच आहे किंवा हा माणूस वाईटच आहे, तर भले ते उशिरानं कळेल, नंतर कळेल, लोकांकडून कळतं, तर ते चांगली बाजूही मांडतात, दुसरी बाजूही मांडतात. परंतु तुम्ही काल दाखवून दिलं की तुम्ही चांगले वागू शकत नाही, तुम्ही दादागिरी, गुंडगिरी आणि कुणावर काही वाटेल ते आरोप करू शकता. अहो, मी मुंबईचा पत्रकार आहे. मी तुम्हाला सांगतो की पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते, त्यांच्या विरोधात सतत मी लिहिलेलं आहे, सतत लेखन केलेलं आहे. मुख्यमंत्री पदात सोडा, अगदी दोन अडीच वर्षापूर्वी सुद्धा मी अत्यंत त्यांना तिखट शब्दामध्ये त्यांच्यावर लेख लिहिलेला आहे. तुम्ही माझ्या लय भारी डॉट इन या वेबसाईटवर जा आणि तिथं बघा मी पृथ्वीराज चव्हाणांना कशा पद्धतीने शब्दांमध्ये त्यांना ठोकलेलं आहे, तुम्ही बघा. परंतु मला आज या क्षणाला कळतंय की आता असं स्पष्ट वाटतंय की पृथ्वीराज चव्हाण हे तुमच्यापेक्षा ग्रेट आहेत. का? तर पृथ्वीराज चव्हाणांच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर गाढवासारख्या लाता झाडल्या नाहीत, कुत्र्यासारखे ते माझ्यावर भुंकले नाहीत. पत्रकारांचा काय जो अधिकार असतो तो पृथ्वीराज चव्हाणांनी मान्य केला. इवन त्यांनी माझ्या बातम्या ते वाचले की नाही ह्याचीही कल्पना नाही. नंतर नंतर एकदा मला त्यांच्या कार्यकर्त्यांनी कोणीतरी अतिशय व्यवस्थित फोन केला होता की अहो ते तुम्ही ज्या पद्धतीने लिहिलंय त्याच्यावर पृथ्वीराज चव्हाण थोडेसे दुखावले गेले, पण ठीक आहे, पण तुम्ही जरा खरं समजून घ्या. अशा पद्धतीचे कार्यकर्त्यांनी संवाद साधला. काल मी जो तिथं व्हिडिओ केला तो अतिशय नॅचरल होता. अनेक व्हिडिओ केलेले आहेत आणि हे नॅचरल व्हिडिओ आम्ही करत आहे. आणि तुम्ही माझ्यावर आरोप करताय की मी विकलो गेलेलो आहे, पत्रकार विकले गेले. अहो मला सांगा, पृथ्वीराज चव्हाण पत्रकारांना विकत घेतात का हो? मला माहित नाही, घेत असतील तर मला माहित नाही. परंतु अतुल भोसलेजी, तुम्ही अंतर्मनाला विचारा, तुम्ही पत्रकारांना विकत घेता का हो? मला जर स्वतःला विकायचं असेल तर मी तुमच्याकडे आलो असतो. तुमचे सध्या पत्रकारांना विकत घेण्याचं पेटंट हे भाजपकडे आहे. सत्ताधारी पत्रकारांना विकत घेण्याचं काम करतात. अख्खा मीडिया त्यांनी विकत घेतलेला आहे. सगळे चॅनल असतील, छोटे मोठे असतील, ज्यांना कोणाला विकत घ्यायचंय त्यांना विकत घेतलेलं असेल. तर त्यामुळे मला स्वतःला विकायचं असलं तर मी तिकडे तळवे चाटत गेलो असतो. असं सण असे दणदणीत पत्रकारिता, खमकी, आमचं आमचं ब्रीद वाक्य आहे, खमकी भूमिका खणखणीत आवाज. तर हे तुम्ही करताय हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हे मीच म्हणतोय असं नाही, तर तुमचे भाजपचे जे निष्ठावंत लोक आहेत त्यांनी सुद्धा मला प्रतिक्रिया दिलेत. गेल्या काही दिवसांपूर्वी मी वाईमध्ये गेलो होतो, मी satara मध्ये गेलो होतो, मी पुसेगावमध्ये गेलो होतो. जे वर्षानुवर्षे आर एस एसचे भाजपचे जे निष्ठावंत आहेत त्यांनी जयकुमार गोरे आणि atul bhosale, त्यानंतर मदन भोसले असे जे बाहेरून आलेले जे उपरे लोक आहेत ह्यांनी कशी वाट लावलेली आहे भाजपची, कसा सत्यानाश केलाय, भाजपचं कसं कल्चर बिघडवलेलं आहे याविषयी ते बोललेले आहेत. त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघा. आता मी मुंबईचा माणूस आहे, मला खरं तर तुमच्या मतदारसंघामध्ये माझा असा एक गैरसमज होता, फार मोठा गैरसमज होता की atul bhosale हे एक चांगला माणूस आहे, चांगलं व्यक्तिमत्व आहे, सुसंस्कृत आहे असं मला वाटत होतं. परंतु काही दिवसांपूर्वी तुमच्याच bjp च्या लोकांनी सांगितलं नाही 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 त्यांनी वाट लावलेली आहे. तरीही माझा त्याच्यावर विश्वास नव्हता. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ तयार केलेले आहेत, ज्या पद्धतीने तुम्ही या मला तुम्ही ओळखत नाही, तुषार खरात तुम्हाला माहित आहे की नाही माहित नाही, तुम्ही हे गेले दोन चार महिने ह्याच्यावर माझा अंदाज लावू नका. माझा पंचवीस वर्षाचा इतिहास काढा. माझी सुरुवात आर एस एसच्या पेपरमधून झालेली आहे, मुंबई तरुण भारतमधून. मी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांचे यांचं वार्तांकन केलेलं आहे. त्यावेळी असलं भाजपमध्ये कल्चर नव्हतं. आम्ही ज्या मुंबई तरुण भारतमध्ये आर एस एस मध्ये जे मी बातम्या करायचो तिथंही आम्ही भाजपला ठोकायचो, इतकं आम्हाला स्वातंत्र्य होतं. आम्ही आर एस एस वर सुद्धा टीका करायचो आर एस एसच्या पेपरमध्ये, इतकं आम्हाला स्वातंत्र्य होतं. तर म्हणजे तुम्ही लोकशाही मानत नाही का? तुम्ही संविधान मानत नाही का? मी मी माझं मूळ गाव हे मान खटावमधलं आहे आणि तिथं मी जयकुमार गोरे जे आमदार आहेत भाजपचे त्यांच्यावर जाम टीका करतोय, कारण माझं गाव तिथलं असल्यामुळं मला ते माहित आहे. तर मला वाटलं होतं की भाजपचे जयकुमार गोरे एवढाच माणूस बावळट आहे, पण अतुलजी तुम्ही सुद्धा तेच दाखवून दिलंय. हे अत्यंत चुकीचं आहे. पत्रकारांचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करू नये, लोकांचाही तोंड दाबण्याचा प्रयत्न करू नये. त्यांना लोकशाहीने अधिकार दिलेला आहे, संविधानाने अधिकार दिलेला आहे. हे असल्या घाणेरड्या पद्धतीने निवडणुका जिंकणं अतिशय वाईट आहे. मी फार दुखावलो गेलोय तुम्ही जे ह्या, ह्या पद्धतीने करताय. तुमची लढाई ही पृथ्वीराज चव्हाणांसोबत आहे, माझ्यासोबत नाही. मी इथला karad चा आहेच नाही. मी मुंबईवरून एक दिवस आलो, एक बातमी केली, एक व्हिडिओ केली, त्याच्यावर तुम्ही घाणेरड्या पद्धतीने तुमचे कार्यकर्ते असं करतात, हे अत्यंत वाईट आहे. तुम्ही लोकशाही मानली पाहिजे. तुम्ही तुम्ही जे काय निवडणुकीला उभे राहताय ते संविधानानुसार उभे राहताय. मी राज्य मागाशी बोलतो, मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे. राज्यशास्त्रामध्ये आम्ही हे शिकलोय की जे लोक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावर टीका करण्याचा अधिकार सर्वसामान्यांना आहे. तुम्ही हा अधिकार हिरावून घेताय का? आणि त्या व्हिडिओबद्दल तो मी जो काय त्या व्यक्तीचा आजोबांचा व्हिडिओ पब्लिश केला त्यानंतर तुमच्याकडून एकही खुलासा आलेला नाही, एकही फोन आलेला नाही. तुम्ही डायरेक्ट माझ्याविषयी बदनामीचं हे करताय. तुमचा कुठली तरी सोशल मीडियाची टीम असेल, तिथं कोणीतरी दीडशाने लोक बसवलेले असतील, त्यांना अक्कल मेंदू वगैरे काय आहे की नाही मला माहित नाही, तर त्यांना कळलं पाहिजे की बाबा आपली लढाई ही पृथ्वीराज चव्हाणांबरोबरची आहे. तुम्ही त्यांच्याविषयी काय बोलायचं ते बोला ना, मला त्याशी काय देणं घेणं नाही. तुम्ही माझ्यावर अहो मी जर बाहेरून आलेल्या माणसावर मी आलो, मी निघून गेलो होतो, ते तुम्ही काल जो अतिशय माझ्याविषयी खालच्या पातळीवर जाऊन व्हिडिओ जो बनवला त्यासाठी मी परत आलो. माझा समज होता की जयकुमार गोरे हाच बावळट माणूस आहे या satara भाजपमध्ये, पण तुम्ही सुद्धा आहात हे तुम्ही दाखवून दिलं. तर माझी विनंती आहे की तुम्ही त्या व्हिडिओ बद्दलची माझी माफी मागा. जर माफी नाही मागितली तर माझं काय म्हणणं नाही, पण मी या मतदारसंघामध्ये जसं जयकुमार गोरेंचं बद्दल मी गावच्या गावं पिंजून काढली तशी मी तुमचीही गावच्या गावं पिंजून काढेन. अहो आम्ही त्या महेश शिंदेवर सुद्धा टीका केली, ते महेश शिंदेचं मी कौतुक करतो, त्यांनी एक सुद्धा शब्द बोललेला नाही, एक त्यांचा कार्यकर्ता सुद्धा काही वाईट बोललेला नाही. एका दुसरा कोणी असेल त्यांनी असल्या खालच्या पातळीला गेले नाहीत. तिथं आपले उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई आहेत, त्यांच्यावर आम्ही टीका केली, ते एका शब्दाने वाईट बोललेले नाहीत. आणि हा पत्रकार आहे, पत्रकारांचा धर्म आहे. मी मी पत्रकार म्हणून पहिल्यापासून बाबा जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात नेहमीच भूमिका घेतलेली आहे. congress राष्ट्र तुम्हाला काहीच नाही, congress राष्ट्रवादीच्या सरकारच्या काळात तर आम्ही लय ठोकलेलं आहे, लय जणांना ठोकलंय मी. माझ्यामुळे अनेक मंत्र्यांचे करिअर बाद झालेले आहेत. वसंत पुरके नावही सांगतो, आणखीन असे बरेच आहेत, नावं सांगायला नको, बरेच जण आहेत. तर तुम्ही पत्रकाराचं काम असतं की पत्रकारांनी विरोधी पक्षनेत्यासारखं वागलं पाहिजे. मी मगाशी बोलत तसं पृथ्वीराज चव्हाणांवर सुद्धा आम्ही टीका केलीत, पण पृथ्वीराज चव्हाण फार ग्रेट आहे असं माझं आता मत झालंय. का तर त्यांनी त्यांच्या विरोधात अतिशय ठोकणाऱ्या बातम्या करूनही ते एका शब्दाने आम्हाला कधी बोलले नाहीत. तुमच्यावर एक साधा व्हिडिओ केला, तेही एक लष्करातील निवृत्त व्यक्ती तुमच्याविषयी बोलले. तुम्ही आत्मपरीक्षण करायला पाहिजे. ते सोडलं बाजूला, त्या बिचाऱ्यांवर तुम्ही दबाव आणताय, त्यांना दमदाटी करताय, दुसऱ्या बाजूला आमच्यावर सारख्या पत्रकारांवर चिखल फेक करताय. आम्ही इथे karad मध्ये कोणालाही विचारा की बाबा आम्ही कोणाची कोणाचं लांगुल चालन केलंय का? तुम्ही बाकीचे व्हिडिओ आमचे बघितले नाहीत, त्याच्यात तुमच्याविषयी लोक चांगले बोलले तेही दाखवले. आज इथं ह्या प्रीती संगमावर मी अनेक लोकांच्या भावना जाणून घेतल्या, त्यांनी काही जण तुमच्याविषयी वाईट बोललेत, काही जण चांगले बोललेत. तर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला जर सहन होत नसेल लोकांची टीका केलेली तर तुम्ही राजकारणात येताय कशाला? राजकारण सोडून द्या ना. टीका ही खिलाडू वृत्तीने घेता आली पाहिजे. तुम्ही विकास केला विकास केला मीच विकास केला असं जे त्या जयकुमार गोरे स्टाईलमध्ये जे दादागिरीनं सांगण्याचा प्रयत्न करताय ना, परंतु विकासामध्ये उच्च विद्याविभूषित पत्रकार विद्वान लोक यांना काय स्थान आहे की नाही, त्यांच्या विचारांना काय स्थान आहे की नाही हेही मला सांगा. तर मी परत एकदा विनंती करतो की तो जो व्हिडिओ जो पब्लिश झालाय त्याच्यावर तुम्ही लवकर माफी मागा. नाही माफी मागितली तो तुमचा अधिकार आहे. मी काय तुम्हाला मी फक्त अपेक्षा आणि विनंती करतोय की तो बहुधा तुमच्या कार्यकर्त्यांनी केला असेल, कदाचित तुम्हाला कल्पना दिली नसेल, आणि नाही झाला तर तुम्ही जयकुमार गोरेंचं मी कसं वार्तांकन केलंय कृपा करून तुम्ही बघा. त्या पद्धतीचं वार्तांकन मला या karad दक्षिण मतदारसंघामध्ये करावं लागेल.
मी काय पृथ्वीराज चव्हाणांचा चमचा नाही, त्यांची तळी उचलायसाठी मी इथं आलो नाही आणि तुमच्या विरोधात ही काय मी तोफा झाडायला आलो नाही. आम्ही लोकांच्या भावना जाणून घेत असतो. स-, जरा सत्ताधाऱ्यांमध्ये सध्या नाराजी आहे. तुमच्या भाजपने, एकनाथ शिंदेने, अजित पवारांनी जे काही केलंय त्याच्यावर नाराजी आहे लोकांची. मी लोकसभेच्या वेळी जे मतं मांडली होती तर ती सत्य झाली तशीच. आताही तुमच्या विरोधात नाराजी आहे म्हणून लोकांच्या प्रतिक्रिया तशा येत आहेत. आम्ही तशा पद्धतीच्या भावना किंवा रिपोर्टिंग करतोय, पण हे काय पैशाने विकलेलं रिपोर्टिंग नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, गुगल न्यूज इनिशिएटिव्ह या उपक्रमांतर्गत महाराष्ट्रातलं आमचं एकमेव चॅनल आहे गेल्या वर्षी की ज्या गुगलने आम्हाला निवडलं, त्यांनी मला त्यांनी आम्हाला अनुदान दिलेलं आहे. आणि याचं तुम्हाला मराठी असल्याचं तुम्हाला कौतुक असलं पाहिजे की बाबा एका मराठी माणसाला जो आपल्या satara जिल्ह्याचा मूळचा आहे, जो मुंबईमध्ये पत्रकारिता करतोय, लोकसत्ता, सकाळ, मुंबई तरुण भारत, पंचवीस वर्षापूर्वीचा अनुभव आहे माझ्या गाठीशी, आणि अशा व्यक्तीने स्वतःच सुरू केलेल्या पोर्टलला गुगल त्याचा गौरव करतं, अनुदान देतं. ते काय पैसे खाऊ विकाऊ पत्रकारांना असं अनुदान दिलं जात नाही. तर त्याच्यामुळे तुमच्या विरोधात बोलला तो विकाऊच आहे असं समजून त्याच्यावर आरोप करणं हे थांबवा. आणि परत तिसऱ्यांदा मी विनंती करतो की तो जो काही व्हिडिओ तुम्ही हे केलं, पहिलं माझ्या अगोदर पहिले त्या बाबांची माफी मागा, जे लष्करातून निवृत्त झालेले व्यक्ती आहेत त्यांच्यावर तुम्ही ज्यांनी देशसेवा करून आलेले आहेत त्यांच्याकडे जाऊन तुमच्या कार्यकर्त्यांनी दबाव आणलाय आणि त्यांचा जो पोरगा आहे त्याला बी अक्कल पाहिजे. अरे तू वडिलांनी जे त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे त्यांना तुम्ही तुझे काही धंदे कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेण्यासाठी त्यांना कशाला बोलायला लावतोय? तू मनाचा मोठेपणा दाखवायला पाहिजे होता, तू भोसलेंना बोलायला पाहिजे होता. माझं माझे ते वडील बोललेले आहेत, त्यांना संविधानानुसार अधिकार आहे, त्यांचं ते मत आहे, तुम्ही कशाला त्यांच्यावर दबाव आणला? तर ही लोकशाही आहे, लोकशाही मान्य करा, संविधानानुसार अधिकार प्रत्येकाला अधिकार आहे. तुम्हाला जर तो जो मुलगा आहे तुम्हाला वाटतं की बाबा atul bhosale चांगले आहेत, त्यांच्याविषयी दहा व्हिडिओ पन्नास व्हिडिओ तयार करून पाठवा ना की atul bhosale फार चांगले आहेत, त्यांनी फार दिवे लावलेत, फार प्रकाश पाडलाय, तुम्ही काढा, आमचं काही म्हणणं नाही. तर ते बिचाऱ्या तुमच्याच वडिलांचा तुम्ही संविधानिक अधिकार हिरवून घेता का, तर तुमचा स्वार्थ, तुमच्या स्वार्थाला धक्का पोचू नये म्हणून. हे अत्यंत वाईट आहे. आणि मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की यशवंतराव चव्हाण ज्यांनी महाराष्ट्र घडवला, ज्यांनी karad घडवला, त्या मातीमध्ये atul bhosale अशा पद्धतीने, अशा चुकीच्या पद्धतीने, वाईट पद्धतीने वागतात हे मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आणि आता हा व्हिडिओ बनवल्यानंतरही तुमच्या कार्यकर्त्यांना काय माझ्यावर तोफा झाडायचे आहेत, काय माझा मर्डर करायचे आहे, खून करायचे आहे, तुरुंगात डांबायचे आहे, काय करायचे आहे ते करा. पत्रकार कधी कोणाला घाबरत नाही, तो त्याचं काम प्रामाणिकपणे करत असतो, जो खरा पत्रकार आहे तो. त्यामुळे हे पुन्हा मला विकाऊ वगैरे असली जर भाषा तुम्ही वापरली तर मी हे बिलकुल सहन करणार नाही, एक पत्रकार म्हणून बिलकुल सहन करणार नाही. आणि मी तुम्हालाही सांगतो, तुमच्या कार्यकर्त्यांनाही सांगतो, तुम्ही एक व्हिडिओ बनवला असला वाईट टीका करणारा, त्याच्यावर माझे दहा व्हिडिओ येतील. तर तुम्ही व्हिडिओ बनवताना लक्षात ठेवा की आपण आता हा एक व्हिडिओ बनवतोय, ह्याच्यावर हे पत्रकार तुषार खरात यांचे दहा व्हिडिओ येणार आहेत. ते दहा व्हिडिओ सहन करण्याची ताकद ठेवा. आणि एक आणि परत एकदा सांगतो, मी पृथ्वीराज चव्हाणांचा चमचा नाही, त्यांचं वकीलपत्र घेऊन मी इथं आलो नाही, मी डायरेक्ट आलो होतो. दुसरं की मी निवडणुकीतला उमेदवार नाही, मी तुमचा स्पर्धक नाही. तुम्ही जणू काय मीच तुमच्या विरोधात <laughs> निवडणुकीला उभं राहिलोय अशा पद्धतीने जे तुमचे कार्यकर्ते गाढवासारख्या ज्या लाता झाडतायत हे असं करू नका. आणि मी निवडणुकीत उभा राहिलेलं राहिलेलं नसल्यामुळे माझं काहीच नुकसान होणार नाही, तुमची चार मतं कमी होतील याची काळजी घ्या. आणि नेता कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा, थोडंसं राज्यशास्त्राचाही अभ्यास करा. पाहिजे तर मी पुस्तकं देईन तुम्हाला. कधी विधानसभेत जा, विधानसभेमध्ये फार चांगली लायब्ररी आहे, तिथं जाऊन बसा. मुंबईमध्ये एस I T library आहे, तिथं जाऊन बसा. कदाचित कराडमध्ये सुद्धा लायब्ररी असतील, तिथं जाऊन बसा. आणि लोकप्रतिनिधीने कसं वागायचं ह्याचे थोडेसे धडे घ्या. पत्रकारांना, सर्वसामान्य लोकांना जो जनतेने दिलेला अधिकार आहे मत स्वातंत्र्याचा, त्याचं स्वागत करा. आणि तुमचे हे जे कुणी कार्यकर्ते असतील त्यांनाही थोडंसं मार्गदर्शन करा. कदाचित तुम्ही इतके वाईट आहात की नाही मला माहीत नाही, मी काय तुम्हाला कधी बघितलेलं नाही, परंतु ज्या पद्धतीने तुमच्या कार्यकर्त्यांनी ते व्हिडिओ बनवले आणि ते अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने ते डिझाईन केलेले आहेत. डिझाईन केलेत म्हणजे त्याला तुमची सोशल मीडिया टीम वगैरे त्यांनी त्याच्यात मेहनत घातलेली दिसते. तर त्या सोशल टीमच्या लोकांनाही सांगा की हा काय आलतू फालतू पत्रकार नाही, मी मुंबईतला पत्रकार आहे. परत सांगतो की मी आर एस एसच्या पेपरमधून सुरुवात केलेली आहे. मी आर एस एसच्या विचारांचा नसलो तरी माझी सुरुवात ही आर एस एसच्या पेपरमधून झालेली आहे. तिथं मी पत्रकारिता खऱ्या अर्थाने शिकलो, तिथले भाजपचे लोक कसे असतात ते शिकलो, आर एस एसचे लोक कसे असतात ते शिकलो. अनेक आर एस एसचे कॅम्प अटेंड केलेले आहेत, भाजपचे कॅम्प अटेंड केलेले आहेत, अगदी दिल्लीपर्यंत मी वार्तांकन केलेलं आहे. मी परदेशात तीन देश फिरून वार्तांकन केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या असल्या शब्दात हे करू नका. मी परत सांगतो की मी सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणलेले आहेत की पत्रकारांनी विरोधी पक्षनेत्यासारखं वागलं पाहिजे. आचार्य अत्रेंनी सत्ताधाऱ्यांवर म्हणजे यशवंतराव चव्हाणांवर सतत टीका केलेली, म्हणजे ते काय विरोधकांचे बाहुले होते का? त्यांनी काय विरोधकांचे ते काय विरोधकांना विकले गेले होते का, असं तुम्ही म्हणणार का? लोकमान्य टिळकांनी ब्रिटिशांवर टीका केली होती, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असं ते बोलले होते, म्हणून त्यांना तुरुंगवास झाला होता. म्हणजे त्यांनी ब्रिटिशांवर टीका केली, त्यांनी एकांगी वार्तांकन करतायत असं तुम्ही म्हणणार का?
तर तुमचं जे भाजप आहे ते ब्रिटिशापेक्षाही वाईट पद्धतीने सरकार चालवतंय, म्हणून आम्ही त्यांच्यावर टीका करतोय. भाजप हे देशासाठी घातक आहे हे आमचं मत आहे आणि असे अनेक अभ्यासू लोकांचं मत आहे, म्हणून आम्ही टीका करतोय. त्याच्यात विक्रीचा वगैरे काही विषय नाही, कुणी कुठला इमान विकत विकत नाही आणि काय नाही. मी मगाशी बोललो की पृथ्वीराज चव्हाणांवर सुद्धा आम्ही टीका केलेली आहे. तुमच्यापेक्षा भयानक आम्ही congress ला जोडलेलं आहे, राष्ट्रवादीला जोडले, शिवसेनेला जोडलेलं आहे. आणि हे परत सत्तेत आले, महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे, ते सत्तेत आले तर त्यांनाही आम्ही ठोकणार. धन्यवाद. आता एवढे माझे शब्दांचे मार तुम्हाला पुरेसे ठरतील. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.